देशाच्या पैशांवर, पाण्यावर, जंगल आणि जमिनीवर पहिला हक्क आदिवासींचा असल्याचं काँग्रेस नेते राहूल गांधी यांनी म्हटलं आहे. ते आज मध्य प्रदेशातल्या सिवनी इथं प्रचारसभेत बोलत होते. आदिवासी म्हणजे मूळ मालक असं काँग्रेस मानत असल्याचं ते म्हणाले. भाजपाची विचारधारा मात्र वेगळी असून भाजपा आदिवासींना वनवासी म्हणजे केवळ वनात राहणारे लोक असं संबोधतात, त्यांना दुय्यम मानत असल्याचा आरोप गांधी यांनी केला. देशाच्या एकूण लोकसंख्येपैकी आठ टक्के एवढी आदिवासींची संख्या आहे. मात्र भारतात कुठल्याही मोठ्या कंपनीचा मालक आदिवासी नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली.
वनवासी शब्द के पीछे एक विचारधारा है. सबसे पहले जो आपका इतिहास है, आपकी हिस्ट्री है, आपकी भाषाएं हैं, आपके जीने का तरीका है, उसको ये शब्द मिटाने की कोशिश करता है. वनवासी का मतलब आप जंगल में रहते हो, जंगल में आपको कैसे अधिकार मिलेगा. आदिवासी का मतलब आप ओरिजिनल मालिक हो, देश के पहले मालिक हो और पहले मालिक का देश के धन पर, जल पर, जमीन पर, जंगल पर अधिकार बनता है.
पाठोपाठ राहूल गांधी यांनी मध्य प्रदेशच्या शाहडोल इथंही प्रचारसभेला संबोधित केलं. पंतप्रधान मोदी यांनी मनरेगाच्या माध्यमातून बावीस कोट्यधीशांचं सुमारे सोळा लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ केल्याचा आरोप राहूल गांधी यांनी केला. देशात सध्या सरकारी नोकऱ्यात तीस लाख रिकाम्या जागा असताना पंतप्रधान मोदी ठेक्याच्या रूपानं नागरिकांना कामं देतात, मात्र काँग्रेस सरकार आल्यानंतर सरकारी नोकऱ्या जनतेला दिल्या जातील असं आश्वासन गांधी यांनी यावेळी बोलताना केलं.